परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दहा मार्च. तुका म्हणे मज धाडिले निरोपा. सद्गुरू हे एक तत्व आहे. असे तत्व की ज्याला आपण अव्यक्ती असण्याचा बोध झालेला असतो. फार फार तर सद्गुरू ही एक घटना असू शकते. मानवी जीवनात जितका उत्तुंग विचार करणे शक्य आहे तितका उत्तुंग विचार ज्यांनी आपल्या अंतःकरणात साठवलेला आहे तो विचार जे स्वतः जगून राहिलेले आहेत अशा व्यक्तींना सद्गुरू म्हणता येते. तरी देखील ते मात्र आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाच्याही निरपेक्ष असतात. सद्गुरूंच्या देहाचे वर्णन, त्यांच्या गुणांचे वर्णन जे केले जाते ते त्यांना स्पर्श देखील करत नाही, कारण गुणातीत होण्याचा अभ्यास करता करता ते तिथपर्यंत जाऊन पोहोचलेले असतात. त्यामुळे कोणत्याही गुणांचा स्पर्श त्या अंगाने त्यांना होऊ शकत नाही. त्यांची तशी स्तुतीही करता येत नाही. ज्ञानेश्वर महाराजांसारखे संत सम्राट म्हणतात, स्तुती काही न बोलणे, पूजा काही न करणे, सन्निधी काही न होणे तुझ्या ठाई. आणि असे म्हणत असताना तेही सद्गुरूंबद्दल भरभरून बोलत राहतात. आपणही असेच करायचे आहे, कारण या स्तवनाने आपली चित्तशुद्धी होत असते. आपण सद्गुरूंच्या अंतरंगात शिरत असतो. मी हेच करत असतो. मी माझ्या सद्गुरूंचा, स्वामी माधवनाथांचा एक निरोप्या आहे. त्यांनी सांगितले ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम मी करतो. स्वामीजी एकदा म्हणाले होते, मी जे सांगतो ते जरी तुम्ही लोकांना सांगितले तरी लोक तुम्हाला मोठे मानतील. आणि आज तशीच परिस्थिती आहे. मार्ग दावोनी गेले आधी दयानिधी संत ते. संतांनी सुंदर महामार्ग तयार करून ठेवलेला आहे. त्या मार्गावरून चालायचे आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मार्गी अंधा सरिसा, पुढे देखणाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्म तैसा आचरोनी.
ज्यांना कळले त्यांनी चालायचे असते, बाकीचे त्यांचे अनुसरण करत आपोआप मागून येत असतात. लोकांनी आपल्या मागून यावे असा उद्देशही चालणाऱ्याचा नसतो, तर चालणे हे आपले कर्तव्य आहे, आपले व्रत आहे अशा भावाने चालणारा चालत असतो. आपण कुणीतरी मोठे होणार अशी प्रेरणा पुष्कळ लोकांमध्ये असते. माझ्या ठिकाणीही अशी प्रेरणा होती. पुढे स्वामीजींकडे आल्यावर मोठे होण्याचा खरा अर्थ कळायला लागला. जो नम्र आहे तो खरा मोठा हे कळायला लागले. मोठा म्हणजे छाती पुढे काढून चालतो तो नाही, काहीतरी अचाट करतो तो नाही, तर नम्रत्वेन उन्नमंतः असे कळायला लागले. मोठा तो की जो कुणाचा द्वेष करत नाही, जो समत्वाने सर्व ठिकाणी पाहतो. असा प्रयत्न करायला लागल्यावर मग लक्षात येते की प्रकृती बदलणे किती अवघड आहे. समर्थ म्हणतात, दगडातून मूर्ती घडवणे एक वेळ सोपे आहे, कारण मूर्ती घडवताना छिन्नीने उडवलेली दगडाची कपची परत येऊन दगडाला चिकटत नाही. आपण स्वतःला घडवत असताना आपले दुर्गुण, दोष यांच्या कपच्या उडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या परत परत येऊन चिकटत असतात. म्हणून दोषत्यागाबरोबरच परमार्थ हा गुणांच्या अंगाने वर्धिष्णू होत असतो. अमानित्व, अदंभित्व, अहिंसा, क्षांती, आर्जव, आचार्योपासना, आत्मविनिग्रह अशा गुणांचा अंगीकार साधकाने प्रयत्नपूर्वक करण्याची गरज आहे. व्यक्तीने किती मोठे व्हायचे याला मर्यादा नाही, मात्र आपल्या आनंदापुरता का होईना परमार्थ फलद्रूप होणे ही सोपी गोष्ट आहे. अंतःकरणात श्रद्धा असेल तर सद्गुरुपदिष्ट मार्गाने चालणे देखील आनंदाचे आहे. त्याने नेहमीचेच जीवन अधिक आनंदाचे, प्रेमाचे, शांती समाधानाचे होते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.